नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज वेध उरण विधानसभा मतदारसंघाचा घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उरण विधानसभा मतदारसंघ हा बहुतुल्य आगरी समाज असलेला मतदारसंघ आहे. यामध्ये ओबीसी समाजाचे आगरी, कुणबी, मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची बालदी हे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतात आणि ते मारवाडी समाजाचे आहेत. आणि मारवाडी समाजाचे असताना देखील RSSचे ते कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिलं आणि ते निवडून आले 2019मध्ये. आणि विवेक पाटील शेका पक्ष आणि भोईर हे काँग्रेस, हे दोन्ही आगरी उमेदवार असणार आणि सेक्युलर मतांचं विभाजन झाल्यामुळं त्या ठिकाणी भांडवलदार असलेले मारवाडी समाजाचे बालदी हे आमदार म्हणून निवडून आले. परंतु आगामी 2024च्या विधानसभेमध्ये परिस्थिती उलट झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कारण दिबा पाटलांचं नाव विमानतळावर द्यावं या हेतून आगरी समाज एकवटला आणि बहुजन समाजाचे लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी एक भव्य मोर्चा असा हा विमानतळावर गेला आणि त्याचा प्रभाव पडून महाराष्ट्र सरकारने दिबा पाटील पनवेलच्या ज्या काही विमानतळाचं नाव देण्याचं ठरलं. परंतु असं असताना देखील अजून त्या ठिकाणी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्यात आले नाही. त्यामुळे आगरी समाज हा कुठेतरी नाराज आहे आणि त्याचा फटका आगामी 2024च्या या विधानसभेमध्ये बसण्याचं दिसून येत आहे. बालदी यांच्यासमोर प्रबल असा उमेदवार दिला जात नाही किंवा आर्थिक सक्षमता एखाद्या उमेदवाराला असेल नसेल, त्यामुळं ही सीट बालदी जे मारवाडी समाजाचे आहे त्यांची कुठल्याही प्रकारची वोट बँक नसताना ते निवडून येतात, हे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. परंतु जासई येथे दिबा पाटलांच्या गावी अखिल भारतीय आगरी परिषदेचं जे अधिवेशन भरलं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये खासदार बाल्या मामा आणि पाटील यांनी या परिसरात आग्र्यालाच तिकीट द्यावं, आगरी समाजाचाच उमेदवार निवडून यावा अशी जोरदार घोषणा केल्या.
सदर प्रसिद्ध आगरी समाजामध्ये जागृती निर्माण झालेली आहे आणि आगामी 2024च्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीवर असा आग्रह आहे की तिकीट देताना बालदी ह्या मारवाडी समाजाला न देता ते आगरी समाजाचाच तिकीट द्यावं, कारण समाज मोठा आहे आणि जर आगरी समाजाला तुम्ही तिथे तिकीट दिलं तर ते जागा भारतीय जनता पार्टी राखू शकते. परंतु ती जागा जर परत बालदी यांना दिली आणि आगरी समाजामध्ये आलेली जागृती लक्षात घेता, मग शेका पक्षातर्फे लढणारा आगरी आणि काँग्रेस पक्षातर्फे लढणारा आगरी त्यांचं मतदानचं विभाजन होतं आणि बालदीसारखे उमेदवार निवडून येतात. या सर्व गोष्टीचा साकल्याने विचार महाविकास आघाडीतर्फे चाललेला आहे आणि विकास आघाडी बहुधा ही जागा शेका पक्षाला सोडेल आणि त्या ठिकाणी जर काँग्रेसचा उमेदवार नसेल तर शेका पक्ष विरुद्ध भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होऊन बालदी यांना ही निवडणूक जड जाईल आणि ते ती महाविकास आघाडीचा उमेदवार किंवा शेका पक्षाचा उमेदवार निवडून येईल अशी एकंदर परिस्थिती आहे. समाज बांधव, आगरी समाज बांधवांचा प्रभाव त्याच्यावर आहे आणि मग आगरी, त्यामुळे कोळी, कुणबी, भंडारी आणि गरीब मराठा हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उभे राहतील आणि बहुधा महाविकास आघाडी हे बालदी यांचा पराभव करून त्या ठिकाणी विजय होतील. परंतु भारतीय जनता पार्टीने जर त्या ठिकाणी आगरी उमेदवार दिला तर निश्चित ही लढत रंगणार होणार आहे. मग निकाल कसा येईल हे परिस्थिती बघूया. आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आगरी समाज कशा प्रकारे मतदान करतो, आपसामध्ये एकी ठेवतो, एकास एक उमेदवार देतो, त्या दृष्टीनं थोड्या दिवसात समजून येणार आहे. आणि याबद्दल आपण माझा व्हिडिओ जर आवडला तर आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.